काही लोक फक्त राजकारण करण्यासाठी राजकारण करता. मी इथं आपल्या सर्वांना सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, राजकारणाच्या बाबतीत कुणी आमच्या नादी लागू नये, पण आम्ही इथं समाजकारण करण्यासाठी तिथं आलेलो आहोत. माझ्यामध्ये कपड्यामध्ये काही बदल झाला नाही, माझ्या वागण्यामध्ये बदल झाला नाही, मी तसाच आहे. माझे केस आधी 10% पांढरे होते, त्याच्यामध्ये मात्र फरक झालेला आहे राजकारणात आल्यानंतर आता 60% पांढरे झालेले आहेत. पण मी काल कलर करत नाही, मी लपवत नाहीत काही गोष्टी. आता काही लोकांनी कपडे बदललेत, तरुण झालेत, तरुणाच्या विरोधात ते लढणार आहेत म्हणून ते थोडेसे तरुण झालेत, केस काळे केलेत तरुण दिसायला. वरून काही केलं तर हृदय तेवढं प्रेमाचं लागतं आणि त्याच पद्धतीने आपण काम करावं लागतं, मगच प्रगती नाही तर विकास तो त्या ठिकाणी होत असतो. बरेच काही मुद्दे बोलायला लागलो तर 1 तास 1.5 तास तिथं जाईल, पण फक्त मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल की आपल्या सगळ्या संतांनी छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, लोकशाही अण्णाभाऊ साठे असतील, ह्यांनी आपल्या सर्वांना काय विचार दिलाय तो समतेचा आणि बंधुभावाचा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारचा भेदभाव करायचा नाही, सर्व आपलेच आहेत आणि आपल्याच कुटुंबातले घटक आहेत. या दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघामध्ये काम केलंय. खरं तर दुष्काळात प्यायचं पाणी कमी पडत होतं, सरकारकडनं 60-70 टँकर दिले होते, पण मग आपण एखादं आंदोलन करू शकतो असतो, म्हणतो असतो सरकार काम करत नाही, सरकार आपल्याला मदत करत नाही, पण तसं फक्त दिखाव्यासाठी आंदोलन करण्यापेक्षा आपल्याला जमत असेल तर मग आपण लोकांची सेवा केली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सरकारकडे 60 टँकर दिले, आपण सर्वांनी मिळून 260 टँकरच्या मदतीने या कर्जत जामखेडमध्ये प्रत्येक घरापर्यंत पिण्याचं पाणी आपण दिलेलं आहे. आणि हे पाणी देत असताना कुठलाही भेदभाव केला नाही. काही वस्त्या अशा आहेत, काही गट असे आहेत, काही बूथ असे आहेत जिथं मला मतदान कमी पडलं, काही गावांमध्ये मला कुठंच मतदान पडत नाही, काही ठिकाणी काही समाजाची लोक राहतात, पण आपण काम करत असताना, समाजसेवा करत असताना, तिथं असताना लहान मुलांकडे बघून, माता भगिनींकडे बघून कुठलाही भेदभाव न करता आपण जात धर्म बाजूला ठेवून फक्त माणुसकीच्या नात्याने तिथं पाणी तिथं पुरवलं आणि लोकांपर्यंत ते पोहोचू शकलो. सायकली वाटल्या, सायकलमध्ये सुद्धा भेदभाव केला नाही. माझे काही कार्यकर्ते नाराज झाले, त्यांनी मला सांगितलं, दादा नियोजन आमच्याकडे द्यायला पाहिजे होतं, आम्हाला सांगायला पाहिजे होतं, आपण आपल्याच कार्यकर्त्यांच्या मुलांना तिथं दिलं असतं. मी त्यांना समजून सांगितलं, अरे मला तुम्ही सांगा की जे लहान मुले आज शाळेत जातात त्यांचं आणि राजकारणाचं काय घेणं देणं आहे का? ज्या माता भगिनी घरच्यांचं ऐकून मतदान करतात त्यांचं काय घेणं देणं आहे का? पण मग आपण इलेक्शनच्या काळामध्ये राजकारण करावं, पुढचे 5 वर्ष फक्त समाजकारण करावं, म्हणून त्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याकडनं आपण ती यादी घेतली आणि ज्या ज्या मुलांचं नाव तिथं होतं, 3 किलोमीटरच्या पुढे राहणारे जे मुलं मुली आहेत अशा सर्व मुला मुलींना आपण आतापर्यंत 14 ते 15 हजार सायकली दिलेल्या आहेत. आणि ही गोष्ट जेव्हा आपण आपल्या कार्यकर्त्यांना सांगितली त्यांनी ते समजून घेतलं आणि त्यांनी सुद्धा सांगितलं अशा प्रकारेच खऱ्या अर्थाने आपण काम केलं पाहिजे, कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला नाही, जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, फक्त माणुसकी तिथं आपण सर्वांनी मिळून बघितली. आणि हेच काम करत असताना ज्या ज्या शाळेमध्ये आपल्याला ई लर्निंग संच देता आलं त्या त्या शाळेमध्ये आपण ई लर्निंग संच दिलेत आणि आपण 400 शाळेला आपण डिजिटल तिथं केलेलं आहे. लोखंडे साहेब आहेत, माने साहेब आहेत, यांनी आपल्याला सहकार्य केलं म्हणून आतापर्यंत आपण 200 शाळेमध्ये तिथं लायब्ररी देऊ शकलो, पुस्तकं देऊ शकलो. कशी तो हे पुस्तकं सगळ्या थोर व्यक्तींची ही पुस्तकं आहेत. या जगामध्ये कसं जगावं हे त्या पुस्तकांच्या माध्यमातून दाखवलं आहे. आणि काही असेही पुस्तकं आहेत की या जगामध्ये ज्यांनी खूप मोठं कार्य केलं, सुनीता विल्यम्सचं मगाशी नाव घेतलं, त्यांच्याबद्दलचं पुस्तक आहे. म्हणजे ही जी लहान मुलं आहेत त्यांनी स्वप्न मोठी बघावीत या दृष्टिकोनातून आतापर्यंत 200 शाळेमध्ये आपण ही पुस्तकं पोहोचवलं आणि आता आजच्या दिवशी तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अजून 200 शाळेमध्ये ही पुस्तकं आपण तिथं देणार आहोत. मग काही शाळेमध्ये गेल्यानंतर काही आम्हाला शिक्षक भेटले, म्हणाले की प्यायच्या पाण्याची फार अडचण आहे. संतोष भोसले एक सामाजिक क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतात, यांना मी विनंती केली आणि त्यांनी आपल्याला या कर्जत जामखेडमध्ये 47 शाळेमध्ये अशा प्रकारचे फिल्टरचं नियोजन तिथं केलं. 47 शाळेमध्ये आपण असे फिल्टर तिथं असणाऱ्या मुला मुलींना देतोय आणि त्या शाळेमध्ये 28,000 विद्यार्थी शिकतात. नाही केला भेदभाव. त्यात अशाही काही संस्था आहेत ज्या कदाचित विचाराने आणि पक्षाने वेगळ्या पक्षाच्या आहेत, पण तिथली मुलं ही आपली आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्या शाळेला सुद्धा अशा प्रकारचे फिल्टर हे आपण दिलेले आहेत. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना माझेच लहान भाऊ आणि बहिणी त्या शाळेमध्ये शिकतात या दृष्टिकोनातून आपण मदत केली. माझे विरोधक मला म्हणतात rohit pawar काय करतो, तो चॉकलेट देतो. अहो मला माझ्या विरोधकाला सांगायचे, चॉकलेट द्यायला सुद्धा दानत लागते आणि प्रेम लागतं मनामध्ये.
मी माझ्या मुलाला चॉकलेट देतो, माझ्या मुलीला चॉकलेट देतो, त्यांच्यासाठी पॅड घेतो, कंपोस्ट बॉक्स घेतो, दप्तर घेतो. जर ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मुलासाठी आणि मुलीसाठी जर मी करत असेल आणि राजकारणात आल्यापासून मला तेवढा वेळ मिळत नाही माझ्या मुला मुलीला भेटायला, आणि कर्जत जामखेडमध्ये इथं आल्यानंतर माझ्या लहान भाऊ आणि बहिणीला जर मी कंपोस्ट बॉक्स जे जे माझ्या मुला मुलींना देतो ते ते माझ्या लहान मुलांना, भावांना आणि बहिणींना जर मी देत असेल तर त्यात काय तुम्ही राजकारण बघता? पण म्हणतात ना, काही लोक फक्त राजकारण करण्यासाठी राजकारण करता. मी इथं आपल्या सर्वांना सांगतो, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, राजकारणाच्या बाबतीत कुणी आमच्या नादी लागू नये, पण आम्ही इथं समाजकारण करण्यासाठी तिथं आलेलो आहोत. माझ्यामध्ये कपड्यामध्ये काही बदल झाला नाही, माझ्या वागण्यामध्ये बदल झाला नाही, मी तसाच आहे. माझे केस आधी 10% पांढरे होते, त्याच्यामध्ये मात्र फरक झालेला आहे राजकारणात आल्यानंतर आता 60% पांढरे झालेले आहेत. पण मी काल कलर करत नाही, मी लपवत नाहीत काही गोष्टी. आता काही लोकांनी कपडे बदललेत, तरुण झालेत, तरुणाच्या विरोधात ते लढणार आहेत म्हणून ते थोडेसे तरुण झालेत, केस काळे केलेत तरुण दिसायला. वरून काही केलं तर हृदय तेवढं प्रेमाचं लागतं आणि त्याच पद्धतीने आपण काम करावं लागतं, मगच प्रगती नाही तर विकास तो त्या ठिकाणी होत असतो. आणि आज आपण कर्जत जामखेडमध्ये करत आहोत. इथं मनीष सिसोदिया साहेब आलेत, त्यांचं कार्य जर तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन बघितलं खूप मोठं आहे. त्यांचा खरं तर त्यांचं भाषण होण्यापूर्वी एक व्हिडिओ दाखवतो, 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे. काय बदल केला, काय बदल केला. काही लोक म्हणतात शिक्षणावर राजकारण कधी होत नसतं, मतदान कधी आपल्याला मिळत नसतं, म्हणून अनेक लोक शाळेला दुर्लक्ष करत आले. अरे पण आपलं भवितव्य तिथं बसताना, तिथं शिकताना त्यांचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे ना. मला साधा प्रश्न तुम्हा सर्वांना आहे, तुमच्यातले किती लोक इथं बसलेत, नाहीतर जे लहान मुलं असतील त्यांचे पालक असे किती आहेत जे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट झाले त्यांनी हात वर करा बरं. फक्त शिक्षकांचे हात वर येतील. 12वी पर्यंत शिकलेत त्यांनी हात वर करा. 10वी नाही तर 10वीच्या खाली जे शिकलेत त्यांनी हात वर करा. काही लोक लाजतायत पण हात वर करत नाही, पण आम्हाला कळलं काय कळायचंय. आता तुम्ही कमी शिकला असला तरी तुमच्या मुला मुलींना तुम्ही शिकवणार का नाही शिकवणार? डिग्री आणि पोस्ट ग्रॅज्युएट करणार का नाही करणार? आता पुढचे तर नक्कीच इच्छुक आहेत आपल्या मुला मुलींना, नातवंडाला इंजिनियर, ग्रॅज्युएट नाहीतर तिथं डॉक्टर बनवण्यासाठी. मागच्या लोकांकडनं काय ऐकू येत नाही बाबा. मला मागच्यांना विचारायचंय, आपल्या मुला मुलींना, आपल्या भविष्याला आपण इंजिनियर, डॉक्टर, पोलीस अधिकारी बनवणार का नाही बनवणार?
मग हे स्वप्न कोणाचं? हे आपलं स्वप्न आहे. आम्ही जेव्हा शाळेवर काम करतो, ठीक आहे, मतदान आम्हाला मिळत नाही, ती लहान मुलं आम्हाला मतदान करत नाही, पण आम्हाला माहिती आहे या परिसराचा विकास करत असताना त्या शाळेमध्ये उद्याचे डॉक्टर आणि इंजिनियर हे बसलेले आहेत आणि त्यांच्यासाठी जे काय करायचं ते आपल्याला करावं लागेल. आणि लहान मुलं जे मनामध्ये स्वप्न ठेवतात ना, आम्ही जेव्हा विचारतो काय बनणार, एकदम प्रांजळ मनाने ते हसतात आणि म्हणतात आम्ही अधिकारी बनणार, आम्ही डॉक्टर बनणार, आम्ही मोठे व्यावसायिक होणार. हे त्यांचं स्वप्न आहे. लहान आहेत, प्रांजल मन आहे, आज सहज असं काहीतरी बोलून जातात, पण त्यांना जर सुखसुविधा नाही मिळाली, शिक्षणावर जर लक्ष नाही दिलं तर खरंच त्यांचं स्वप्न खरं होणार आहे का? आणि ते फक्त त्यांचं स्वप्न नाही हो, ते स्वप्न त्यांच्या पालकांचं सुद्धा स्वप्न आहे. ते लहान मुलांना माहिती आहे. म्हणून आपल्या येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांची जबाबदारी त्या लहान मुलांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय आणि त्या स्वप्नाच्या माध्यमातून आमच्या पालकांची स्वप्न सुद्धा जी अर्धवट राहिलेली आहे ती पूर्ण करायची आहेत. त्यासाठी आपण काम करतोय, त्यासाठी शिक्षणावर आरोग्यावर काम करतोय. आणि मी एक तुम्हाला सांगतो आणि चॅलेंज करून सांगतो, या महाराष्ट्रामध्ये जसं काम कर्जत जामखेडमध्ये या विविध क्षेत्रामध्ये झालेलं आहे, या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये झालं नाही. आणि म्हणून तुम्ही सर्वजण सहकार्य करा. मनीष सिसोदिया साहेबांना भेटायला दिल्लीला गेलो होतो, जाऊन फक्त फोटो नाही काढले, शाळा बघितल्या, दवाखाने बघितले, काही गोष्टी दुसऱ्या पक्षातला एखादा नेता असेल पण एखादी चांगली गोष्ट असेल त्या स्वीकार करण्याचं सुद्धा धाडस लागतं आणि ते धाडस आपण इथं दाखवलंय. आणि दिल्लीमध्ये ज्या प्रकारची शाळा आहे तशीच शाळा आपण या ठिकाणी इथं बांधत आहोत, जामखेडमध्ये सुद्धा बांधलेलो आहोत आणि ठिकठिकाणी आपण तिथं मदत करतोय. आपली रयतची शिक्षणची संस्था 27,000 मुलं मुली तिथं शिकतात, साधं टॉयलेट नव्हतं तिथं. तुम्ही विचार करा, मुलं कुठेही जातात हो, पण आमच्या शिक्षिका, आमची तिथं असणारी लहान मुली कुठं जाणार? जात नव्हते 8-8 तास शौचालयामध्ये, टॉयलेटमध्ये. मग किडनीचा त्रास, आरोग्याचा त्रास, शाळेत येत नव्हत्या, शाळेत लक्ष लागत नव्हतं. आपण कर्जत जामखेडमध्ये रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रत्येक ठिकाणी 20-20, 22 लाखाचं 3.5 कोटी रुपयाचं फक्त शौचालय बांधलेले आहेत, फक्त शौचालय. आणि तिथून नंतर आम्हाला शिक्षक सांगतात की आता मुलांचं मुलींचं तिथं लक्ष लागायला लागलंय आणि त्याचा नक्कीच फायदा हा होणार आहे. आणि हे सांगत असताना आपण जेव्हा म्हणतो क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचा आपल्याला अभिमान आहे. हो, आम्हाला अभिमान आहे, पण फक्त जयंती निमित्त आम्ही हा अभिमान तिथं गाजवत नाही. आम्ही खऱ्या अर्थाने त्यांच्या कृतीतून, त्यांच्या विचारातून आणि आमच्या कृतीच्या माध्यमातून त्यांचे विचार हे अस्तित्वात आणून दाखवतो आणि ते खरं म्हणतात की आपण त्यांचे विचार जपले आणि असंच काम येत्या काळामध्ये आपल्याला करायचंय. खरं तर सिसोदिया साहेबांच्या आणि माझ्यामध्ये थोडीशी समानता आहे. त्यांच्यावर सुद्धा ईडीची कारवाई झाली होती.
माझ्यावरही झाली, पण थोडासा एक फरक सुद्धा आहे. 17 महिने जेलमध्ये गेले होते. मी काय अजून गेलो नाही, उद्याचं मला माहित नाही. पण किती काय भीती दाखवली, न ते घाबरले, न साहेब घाबरले, न राऊत साहेब घाबरले, न हा तुमचा स्वाभिमानी कार्यकर्ता घाबरणार. आम्ही काम करत राहू. 17 महिने त्यांना अडचण झाली, पण बाहेर आल्यानंतर शांत बसले नाहीत, लढतायत आणि लढत राहणार. आणि नक्कीच येत्या काळामध्ये त्यांनी जे दिल्लीमध्ये केलं ते आपण सर्वजण आपल्या या भागामध्ये तिथं करू. आणि कधीही जिल्हा परिषद शाळे आणि गव्हर्नमेंट शाळेला कमी समजू नका. अशाच अनेक अशा जिल्हा परिषद आणि गव्हर्नमेंट शाळा आहेत जिथून मुलं शिकलीत, अधिकारी बनलीत, शिक्षक बनलेत आणि या देशात आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठी क्रांती त्यांनी केली आहे. जाता जाता मी फक्त इथं असणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुमचे आई वडील फार कष्ट घेतात, शेतामध्ये काम करतात, कुणी मजूर आहे, छोटे मोठे व्यवसाय ते तिथं करतात, कोणाच्या तरी दुकानामध्ये काम करतात. पण तुमच्या स्वप्नाची गोष्ट जेव्हा येते, तुमच्या शिक्षणाची गोष्ट येते, तेव्हा हेच तुमचे पालक काही झालं तरी माझ्या मुलाला कंपास बॉक्स द्यायचा आहे, माझ्या मुलाला मुलीला त्या ठिकाणी दप्तर द्यायचंय, शिक्षणात कुठेही कमी पडत नाही. त्यामुळे इथं असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करतो, आपल्या आई वडिलांचा मान त्या ठिकाणी आयुष्यभर ठेवायचा आणि आता टाळ्या वाजून त्यांचा सत्कार या ठिकाणी आपण सर्वांनी करायचा. तसंच इथं असणारे जे शिक्षक आहेत, सिसोदिया साहब, मैं अकेला कुछ नहीं कर सकता. ये जो यहाँ पे सब हमारे पदाधिकारी है, ये सब निष्ठावंत और सब प्रामाणिक पदाधिकारी आगे बैठे हुए सब लोग, इनके कारण और यहाँ पे जो शिक्षण व्यवस्था में जो बदल हुआ उसका जो अगर प्रमुख श्रेय किसी को जाता है तो यहाँ पे बैठे हुए जो शिक्षक है उनको यहाँ पे जाता है. ये जो एजुकेशन विभाग के अधिकारी है उन्होंने हमको मदद की, आंगनवाड़ी सेविका ने मदद की, आशाताई ने की, मददनीस ने की, लोगों ने की. इसलिए इस कॉन्स्टिट्यूएंसी में ये सब जो हम कर रहे वो हम कर पा रहे और इसके लिए हम कभी भूलेंगे नहीं इन लोगों का जो सपोर्ट है. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात. उशीर होऊन सुद्धा आपण सर्वजण शेवटपर्यंत इथं थांबला. फक्त एक छोटीशी विनंती करतो, किती उशीर झाला तरी जर एखाद्या राज्यामध्ये एखाद्या भागामध्ये जर क्रांती झाली असेल आणि ती जर कुणी घडून आणली असेल, त्याचं मत ऐकण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. आणि ते कर्जत जामखेडकर म्हणून आपण सर्वजण इथं शांत बसून सिसोदिया साहेब आपल्या सर्वांना मार्गदर्शन पुढच्या काही मिनिटामध्ये करतील. ते मार्गदर्शन तुम्ही सर्वजण मनापासून ऐकाल, कारण का तिथे 1000 शाळेचं कायापलट तिथं केली. इथं आपण एक शाळा जी दिसते अशा 1000 शाळा या दिल्लीमध्ये तिथं बांधल्या गेल्या आहेत. तिथं लाखो मुलं ही गरिबाची मुलं तिथे शिकत आहेत. आणि असंच काम कर्जत जामखेडमध्ये येत्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून करायचे. आणि फक्त ही एक शाळा राहणार नाही, अशा अनेक शाळा राहतील. आणि तुम्हाला एक सांगतो, तुमच्या सर्वांचा एक लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा कार्यकर्ता म्हणून rohit pawar या ठिकाणी जे काय काम करतो ते व्यक्तिगत संस्थेमध्ये कधी करत नाही, ते जिल्हा परिषद शाळेमध्ये तरी करतो, नाही तर रयत संस्थेमध्ये तिथं तरी करतो. स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्यासाठी मी इथं आलो नाही, पण इथं असणाऱ्या सामान्य लोकांना तिथं कुठेतरी न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न इथं करत आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये राशीनमध्ये रयतची जी शाळा आहे तिथं एक मोठं स्टेडियम आपण तिथं बांधणार आहोत आणि त्या स्टेडियमचं उद्घाटन आणि भूमिपूजन हे तिथं होणार आहे. कोणाच्या हस्ते ते तुम्हाला पुढच्या काही दिवसांमध्ये कळेल. आणि फक्त ते राशीनमध्ये न राहता कर्जतमध्ये सुद्धा करणार आहोत आणि तसंच जामखेडमध्ये सुद्धा स्टेडियम आपण बांधणार आहोत. आणि तुम्हाला माहिती, ज्या कुटुंबातून मी येतो, शिवशाहू फुले आंबेडकरचा विचार हा त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये दिलेला शब्द हा मी पाळत असतो, तो मी पाळणार, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. आणि सिसोदिया साहेबांना एक सांगतो, साहब आपने पूछा था आप ईडी से क्यों नहीं डरते? साहब मैं आपको बताना चाहता हूं, अगर मेरी जन्मभूमि ये बारामती है, लेकिन मेरी कर्मभूमि ये कर्जत जामखेड़ है. और इन लोगों ने मुझे सिखाया है, इन लोगों ने मुझे सिखाया है कितना भी बड़ा अड़चन सामने हो लड़ना होता है. अगर इन लोगों ने मुझे लड़ने के लिए सिखाया, ईडी आए, सीबीआई आए, कुछ भी आए, मैं डरने वालों में से नहीं और दिल्ली के सामने मैं कभी झुकता नहीं. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.